नमस्कार, तर आज आपण करणार आहेत फुटाण्याची चक्की. तर त्याच्यासाठी इथे मी भट्टीमधले भाजून आणलेले फुटाणे घेतले आहेत. अख्खे फुटाणे आहेत, तर त्याच्यासाठी एक वाटी फुटाणे घेतले आहेत. तर फुटाण्याचे भरपूर फायदे असतात. ते फुटाण्यामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. त्यात असलेले पोषक तत्व रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी तर फुटाणे खूपच फायद्याचे आहेत. याच्यासाठी हे खूप चांगला पर्याय आहे. फुटाणे खाल्ले पाहिजेत. रक्तातील साखरेचे प्रमाणही नियंत्रित ठेवते. फुटाण्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. ताप किंवा थकवा आल्यास फुटाणे खाल्ले पाहिजे. फुटाणे जर गुळासोबत खाल्ला तर त्याचे फायदे आणखीन वाढतील. तर म्हणूनच आजची रेसिपी आहे फुटाणे आणि गुळाची चक्की. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी हे अख्खे फुटाणे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं गूळ पण घेतलेला आहे. इथे आयुर्वेदिक गूळ घेतलेला आहे. तर याच्या मापानेच मी इथे गूळ घेणार आहे. तर याला थोडंसं फोडून असं घेणार आहे. हे बघा, एक वाटी फुटाणे आणि गूळ घेतलेला आहे एक वाटी. तर याची मी चक्की करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालत आहे. आता तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये गूळ घालणार आहे. आता हळूहळू गूळ हे वितळायला लागतं. आता व्यवस्थित आपला गूळ पातळ झालेला आहे. गूळ आपलं पातळ व्यवस्थित परफेक्ट चिक्कीसाठी कसं तयार झालं आहे तर ते तुम्हाला कसं ओळखायचं दाखवणार आहे. पाण्यामध्ये टाकून दाखवणार आहे. मी एका वाटीत पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक थेंबर टाकून बघायचं आहे. ते जर गोळी तयार झाली असली तर आपलं परफेक्ट चिक्कीसाठी गूळ तयार झाला आहे असं समजायचं. हे बघा, चांगलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. चिमूटभर याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे. सोडा कशासाठी टाकायचा तर आपल्याला चिक्की ठिसूळ लागते आणि न सोडा टाकता जर केलं तर चिक्की आपल्याला असं राट लागू शकते. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे. आता हे अख्खे फुटाणे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याचं सालपट काढून पण घालू शकता आणि असंच घातलं तरी पण चालतं. आता हे चक्कीचं सारण मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता याला चांगलं प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. याला 5 ते 10 मिनिट याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, मगच आपल्याला याचे तुकडे करता येतील. हे बघा, कडक होऊन आपली चिक्की खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, असं तुकडे करून आता याला आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि कधी पण याला खाऊ शकता.
बघा तर आपली फुटाणा आणि गूळ चक्की खाण्यासाठी तयार झाली आहे. खाण्यासाठी पण खूप चविष्ट लागतं आणि हे अशा पद्धतीनं खाल्लं तर याचे खूप फायदे आहेत आणि लहान मुलं पण आवडीनं खातील. अशी ही चक्की तुम्ही नक्कीच करून बघा आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा, कधी पण येता जाता खाऊ शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आहे.
धन्यवाद.